महानगरपालिकेच्या अतिक्रमण हटाव विभागामार्फत गुलमंडी, रंगार गल्ली, सिटी चौक, शहागंज येथील रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्याची कारवाई करण्यात आली. मनपा आयुक्त जी श्रीकांत यांनी कमल तलावाची पाहणी करताना टाउन हॉल ते सिटी क्लब रस्त्यावर असलेले रसवंती, फळांची दुकाने यावर कार्यवाही करण्याचे आदेशित केले असताना सदर कार्यवाही सकाळी 11 वाजेपासून सुरू करण्यात आली व दुपारी 2 वाजेपर्यंत संपविण्यात आली. सदर कारवाई सिटी चौक पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निर्मला परदेशी व त्यांचे कर्मचारी यांनीही सहकार्य केले.
हे दीपक, व्हिडिओ घेतोय का तू? घेतोय ना?
महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांनी कमल तलावाची पाहणी करताना टाउन हॉल ते सिटी क्लब रस्त्यावर असलेले रसवंती, फळाची दुकाने यावर कारवाई करण्यास आदेशित केले. सदर कारवाई सकाळी 11 वाजेपासून सुरू करण्यात आली व दुपारी 2 वाजेपर्यंत संपविण्यात आली. दुपारी 2 वाजता अतिरिक्त आयुक्त संतोष वाहुदे यांनी गुलमंडी, रंगार गल्ली, सिटी चौक, शहागंज येथे पोलीस कर्मचाऱ्यांसह संयुक्त कार्यवाही करण्यास आदेशित केल्याने उपायुक्त सविता सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली इमारत निरीक्षक मझहर अली व सागर श्रेष्ठ यांनी सिटी चौकपासून कार्यवाही करण्यास सुरुवात केली. गुलमंडी येथे रस्त्यावर असलेल्या अतिक्रमण, हातगाड्या, टपरी व काउंटर जमा करण्यात आले. तसेच रंगार गल्ली येथे मोबदला घेऊन देखील अतिक्रमण केल्याने दुकानदारावर कार्यवाही करण्यात आली. या कारवाईमध्ये 2 लोखंडी टपरी, 4 हातगाड्या, SS table, लोखंडी पलंग, 4 लोखंडी टेबल तसेच इतर किरकोळ साहित्य जमा करण्यात आले आहे. सिटी चौक येथे एका दुकानदाराने महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्याशी वाद घालण्याचा प्रयत्न केला असता त्यांना न जुमानता कार्यवाही करण्यात आली. मनपाद्वारे दुकानदारांना आवाहन करण्यात येत आहे की त्यांनी आपले टेबल, खुर्च्या व सामान सार्वजनिक रस्त्यावर ठेवून सर्वसामान्य नागरिकांना त्रास देऊ नये, यामुळे वाहतूक कोंडी होतात. मनपाद्वारे सतत कार्यवाही करण्यात येणार आहे. सदर कारवाई यावेळी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निर्मला परदेशी व त्यांचे कर्मचारी यांचे सहकार्य लाभले.